नमस्कार, jaijagat foundation YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी आजच्या दिवसाचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. मित्रांनो, आज 11 December 2024. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. तर कोणती आहे पहिली महत्त्वाची घटना? तर 1851मध्ये इंग्रजांनी भारतातील पहिले लॉकी रेल्वे स्थानक मुंबईमध्ये सुरू केले. इंग्रजांनी भारतातील पहिले लॉकी रेल्वे स्थानक मुंबईमध्ये सुरू केलेले आहे 1851मध्ये. त्यानंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1918मध्ये फिनलंडला स्वातंत्र्य प्राप्त झाले. फिनलंड हा जो देश आहे त्याला स्वातंत्र्य मिळालेले आहे आजच्या दिवशी 1918मध्ये. त्यानंतरची महत्त्वाची घटना आहे 1941मध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जर्मनी आणि इटलीने अमेरिकेवर हल्ला करण्याची घोषणा केली. अमेरिकेवर हल्ला करण्याची घोषणा केलेली आहे जर्मनी आणि इटलीने 1941मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1958मध्ये इराकचे क्रांतिकारी राजकारण मंत्रिमंडळ स्थापले गेले. इराकमध्ये क्रांतिकारी राजकारण मंत्रिमंडळ स्थापले गेलेले आहे आजच्या दिवशी 1958मध्ये. आणि नंतरची महत्त्वाची घटना जी 2001मध्ये घडलेली आहे, अफगाणिस्तान युद्धाच्या सुरुवातीस अमेरिकेने तालिबान विरोधी हल्ला सुरू केला. अमेरिकेने तालिबान विरोधी हल्ला सुरू केलेला आहे 2001मध्ये आजच्या दिवशी अफगाणिस्तान युद्धाच्या सुरुवातीस. या झाल्यात मित्रांनो आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्यानंतर आजच्या दिवशी अनेकांचे म्हणजेच अनेक महान व्यक्तींचे जन्म देखील झालेले आहेत, तेही आपण बघूयात. त्यापैकी पहिले व्यक्ती आहेत ज्यांचा जन्म झालेला आहे 1887मध्ये, भारतीय स्वातंत्र्य संग्राम सेनानी आणि नेते असलेले कृष्णकुमार विनोद यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1887मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत आपल्या सर्वांचे परिचित आणि इतिहासात गाजलेले भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील सेनानी आणि काँग्रेस नेते असलेले चंद्रशेखर आझाद यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1925मध्ये. नंतरचे व्यक्ती आहेत भारतीय अभिनेता व निर्माता राजकुमार यांचा जन्म झालेला आहे 1935मध्ये आजच्या दिवशी. आणि नंतरचे व्यक्ती म्हणजे 1940मध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे भारतीय क्रिकेट खेळाडू जिम्मी आंद्रे यांचा देखील आजच्या दिवशी 1940मध्ये जन्म झालेला आहे. हे झालेत आजच्या दिवशी जन्म झालेले महान व्यक्ती. त्याचप्रमाणे जसे जन्म महत्त्वाचे आहेत त्याचप्रमाणे मृत्यू देखील महत्त्वाचे आहेत आणि काही व्यक्तींचे मृत्यू देखील आजच्या दिवशी झालेले आहेत. तर त्यापैकी पहिले व्यक्ती आहेत 1956मध्ये ज्यांचे निधन झालेले आहे ते भारतीय कवी आणि लेखक असलेले विवेकानंद दातार यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे. नंतरचे व्यक्ती आहेत 1995मध्ये रामानंद सागर, भारतीय अभिनेता आणि निर्माता असलेले रामानंद सागर यांचा आजच्या दिवशी निधन झालेलं आहे. त्याचप्रमाणे 2005मध्ये प्रसिद्ध शास्त्रीय गायक उस्ताद बिस्मिल्ला खान यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 2005मध्ये. तर हे झालेत मित्रांनो आजच्या दिवसाचे दिनविशेष. असेच काही नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.